त्याला कुठं आण रे, याला बघतो तिथला आण.
ओ, मलाच लागाले पाटील.
लांब होय, शरडाचं पिलू वाटलं काय? तिकडं आण, कसं पळत नाही बघतो. अरे हाय, अरे हाय, ए हाल गट्ट्या.
पाटलाला पाडू.
इकडं दाखल की हाला.
आले. माझा पाय इकडे उचलून ठेवा पाय.
नका नका, थांब. अरे हाय.
पाटलाला म्हणलो, लय तुमच्याकडे पॉवर आहे म्हणलो, जावा डापण्यासोबत जरा कबड्डी खेळा म्हणलं. आणि लगेच गुल्ल की होय होय लागा, होय होय लागा म्हणलं मला बी.
मग अजून कसं आलं नाही?
येईल की, सांगतो आता काय करायचं आहे. त्या ठिकाणी मी त्याला खेळ खेळाचा म्हणून बोलवून घेतलेला आहे, पण आपण रिअल मध्ये भांडण खेळाचं डाव साधाचा.
तिला दावा आता. हाय काय करू पाळ्या हा गाच.
आता जमलं बघ बाळ्याचं.
की महागट कोंबडीवनी जीव आहे पण लय बोलायलाच रे.
दम लागतंय रे चपशी उभाराला.
जा जा जा.
कबड्डी कबड्डी.
बाळ्या रिपोर्टर तिकडून या बाळ्या.
कबड्डी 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 कबड्डी.
पाळ्या धर, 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 धर. थांबा, भांडणं करू नका.
लय मारले मला याने.
तू तर गप्प आहे. तू गप. काय व्हायला आलंय? खेळाच्या नावावर आपली भांडणं व्हायला ती.
आता बघतो की.
ए
मागून वार केलाय.
पाटील, आपण मिटवा मिटू घेऊया. ए पुढारी, प्रतिष्ठा आहे गावात पाटलाची.
अरे 47.5
पाटील, पाटील,
नद्या वडू नको रे खाली.
आम्ही आम्ही तुझे पुन्हा
हा.
पाटील, पाटील.
तुमच्या पुन्हा आम्ही.